आणि यानंतर मुंबईतली आणखी एक बातमी. मुंबईमधल्या बहुचर्चित महालक्ष्मी रेसकोर्स अखेर मुंबई महानगरपालिकेच्या ताब्यात गेले. पालिकेकडून या जागेवर थीम पार्क उभं केलं जाणार आहे. मुंबई सेंट्रल पार्कचा मार्ग नेमका कसा मोकळा झालाय जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
महालक्ष्मी रेसकोर्स दक्षिण मुंबईतील एक अत्यंत महत्त्वाचं स्थळ. महालक्ष्मी रेसकोर्सची एकशे वीस एकर जागा अखेर मुंबई महानगरपालिकेच्या ताब्यात देण्यास राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. न्यूयॉर्कमधील सेंट्रल पार्कच्या धर्तीवर इथंही सेंट्रल पार्क उभारण्याचा महापालिकेचा मानस आहे. एकोणीसशे चौदा साली रेसकोर्सची एकूण दोनशे अकरा एकर जमीन रॉयल वेस्टर्न इंडिया टर्फ क्लबला भाडे करारावर देण्यात आली. हा भाडे करार दोन हजार तेरामध्ये संपुष्टात आला. ही मुदत संपल्यानंतर राज्य सरकारने करार वाढवला नव्हता. महापालिकेच्या मागणीनंतर राज्य सरकारने एकशे वीस एकर जागा पालिकेच्या ताब्यात देण्यास मान्यता दिली आहे. तर उर्वरित एक्क्याण्णव एकर जागा आर डब्ल्यू I T सीला भाडेपट्ट्यानं देण्यात येणार आहे.
काय प्रॉब्लेम आहे? अरे ते तर आपण सेंट्रल पार्क म्हणजे इंटरनॅशनल वर्ल्ड क्लास आपण तो हे करतोय, मोठं गार्डन करतोय, सेंट्रल पार्क करतोय. इत-, आतापर्यंत तिथे रेसकोर्स होतं, रेसकोर्स ठेवून आपण एकशे वीस एकर जागा घेतली, त्या जागेवर एक कुठलंही बांधकाम होणार नाही, ती जागा पूर्णपणे गार्डन म्हणून आपण वापरणार.
दरम्यान राज्य सरकारच्या या निर्णयानंतर विरोधकांच्या संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. आदित्य ठाकरेंनी रेसकोर्सची जागा महापालिकेच्या ताब्यात मिळाल्याचं समाधान व्यक्त केलंय. मात्र रेसकोर्सची जागा बिल्डर मित्रांच्या घशात घालण्याचा महायुती सरकारचा डाव होता असा आरोपही आदित्य ठाकरेंनी केलाय.
महापालिकेच्या ताब्यात जरी दिली असेल तरी आमची मागणी हीच आहे की तिथे रेसकोर्स सारखंच तिथे मोकळी जागा राहावी. त्यांचे बिल्डर मित्र, कॉन्ट्रॅक्टर मित्र मुख्यमंत्र्यांचे येऊ नये ही आमची मागणी आहे. मग वरती असो जमिनीची का खालती असो, अंडरग्राऊंड कारपार्कची पण गरज नाही आहे, क्लब हाऊसची गरज नाही आहे. जसं मोकळं मैदान आहे तसं मोकळं मैदान राहूनच तिथे लँडस्केपिंग झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. पण आजच्यासाठी आमची मागणी ही आहे की मुख्यमंत्र्यांच्या, घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्या बिल्डर कॉन्ट्रॅक्टर मित्राला ही जागा जाऊ नये, ही आमची मागणी राहील आणि ह्याच्यासाठी आम्ही लढा पण उभारू.
तर राज्य सरकारने मुंबईकरांच्या हितासाठी या प्रस्तावाला मान्यता दिल्याचं स्पष्टीकरण आशिष शेलार यांनी दिलंय.
मला वाटतं याचा निर्णय राज्य सरकार योग्य रीतीने करेल. मुंबईकरांचं हित, मुंबईकरांना हवी असलेल्या मोकळ्या जागा आणि मुंबईकरांच्या आवश्यकता असलेल्या सुशोभीकरणाचे प्रस्ताव याला राज्य सरकार मुंबईकरांच्या हितासाठी मान्यता देईल.
मुंबई रेसकोर्स ही कधीकाळी मुंबईची ओळख होती.
घोड्यांच्या शर्यतीसाठी प्रसिद्ध असलेल्या जागेवर आता सेंट्रल पार्क उभं राहणार आहे.
दक्षिण मुंबईचं फुफ्फुस मानलं जाणारं महालक्ष्मी रेसकोर्स जे वादाच्या भोवऱ्यात अडकलं होतं, त्याच्यातलीच आता एकशे वीस एकर जागा ही अखेरीस मुंबई महानगरपालिकेला देण्याचा निर्णय सरकारने दिलेला आहे. राज्य सरकारने खरं तर या मैदानावर, ह्या महालक्ष्मी रेसकोर्सवर एक थीम पार्क उभारणार असल्याचं मध्ये सांगितलं होतं. त्यानंतर विरोधकांनी विशेष करून ठाकरे गटाचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी याचा विरोध केला आणि हे जे मैदान आहे ते नागरिकांसाठी आहे, ते नागरिकांसाठी तसंच राहिलं पाहिजे अशी मागणी त्यांनी करत थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला होता. थीम पार्क इथे उभारण्यात येणार होतं, म्हणजेच जी एकशे वीस एकरची जागा आहे त्या एकशे वीस एकरच्या जागेवरती इथे थीम पार्क उभारून मोठ्या मोठ्या इमारती उभारून तिथे एक नागरिकांसाठी फिरण्याची जागा तयार केली जाणार होती. मात्र याचा विरोध ठाकरे सरकारने केला होता आणि आता राज्य सरकारने ही जी जागा आहे एकशे वीस एकरची ती पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेकडे वर्गी वर्गीकरण त्याचं केलं आहे आणि जी एक्क्याण्णव एकरची जागा आहे ती जो इथला टर्फ क्लब आहे त्यालाच देऊ केली आहे, म्हणजे तुम्ही त्याचा वापर करू शकता. त्यामुळे आता याकडे ठाकरे गट आणि विशेष म्हणजे विरोधक कसं पाहत आहेत हे पाहणं महत्त्वाचं राहणार, कारण का थीम पार्क उभं राहणार हे मात्र शंभर टक्के खरं आहे. मात्र ते थीम पार्क कसं उभं राहणार आहे, इमारती उभ्या राहणार आहेत का केवळ झाडांचे ते पार्क असणार आहे, कशा प्रकारे या जे वरळी रेसकोर्स आहे, महालक्ष्मी रेसकोर्स आहे त्याचं सुशोभीकरण रूपांतर केलं जाणार आहे याची उत्सुकता आता सगळ्यांना लागलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.